Namaskar, Sridevi Kitchen Pratibha रेसिपीमध्ये आपलं खूप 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 स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भरल्या वांग्याची चमचमीत अशी भाजी आणि ओल्या नारळामध्ये तर फारच मस्त लागते, बनवायलाही सोपी, अगदी साध्या सोप्या पद्धतीने गावरान पद्धतीने आपण भाजी बनवणार आहोत. सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो एवढी वांगी घेतली आहेत. वांगी मस्त ताजी फ्रेश काटेरी पाहून घेतले. माझ्याकडे एकच बटाटा शिल्लक राहिला होता म्हणून मी तोही यात टाकते आहे. तुम्हाला नसेल आवडत स्किप करू शकता किंवा एखाद बटाटा वाढवू शकता. त्यानंतर ओलं नारळ घेतले अर्धी वाटी, त्यातून थोडंसं नारळ मी बाजूला काढून ठेवलं आणि सर्व नारळाचे असे हे काप करून घेतले. त्यानंतर घेतले एक पाव वाटीपेक्षा कमी शेंगदाणे आणि दोन ते अडीच चमचा एवढे तीळ, सोबतच दोन मोठी कांदे असे उभे पातळ चिरून घेतले आणि त्यानंतर घेतले ते चार ते पाच हिरवी मिरची, एक इंच आल्याचा तुकडा, आठ ते नऊ लसूण पाकळ्या आणि अर्धी मूठ देठासहित कोथिंबीर. आता गॅसवर तावा ठेवून घेतला, यावर थोडंसं तेल घालूया, त्यावर कांदा भाजून घेऊयात. कांदा आपण जास्त इथे काळा करायचा नाहीये, थोडासा असा लालसर रंग झाला कांद्याचा की आता कांदा आपण थोडासा असा बाजूला करूया तव्यावरच, म्हणजे अजून तो थोडासा आचने खरपूस असा भाजला जाईल. आणि बाजूला केल्यानंतर यातच घालूया आपण ओल्या नारळाचे काप. थोडंसं तेल घालून ओलं नारळसुद्धा तव्यावर एका बाजूला असं भाजून घ्यायचं. नारळाचा सुद्धा असा रंग बदलत आला की काढून घेऊयात. आणि कांदासुद्धा आता मस्त असा रंग बदलला आहे, भाजला गेला आहे कांदा, काढून घेऊयात. तर मी ओले नारळ आणि कांदा वेगवेगळ्या ताटात काढला. त्यानंतर गरम तव्यावर आता शेंगदाणे भाजून घेऊयात. थोडंसं तेल टाकून शेंगदाणेसुद्धा खमंग आणि खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाण्याची थोडीशी साल तडकायला लागली की आता यावर तीळ घालून घेऊयात आणि तिळासुद्धा मस्त अशा भाजून निघतात शेंगदाण्यासोबत. उडायला लागले की आता काढून घेऊयात आणि मिरची घालूयात. मिरचीही तेल टाकून चांगली डाग पडेपर्यंत मस्त अशी भाजून घेऊयात. आता मिरचीसोबतच आपण घालूयात आले आणि लसूण. आल्याचे मी असे तीन ते चार तुकडे करून घेतले.
आणि लसणालाही मस्त डाग पडलेत, भाजलं गेलं आहे. आता काढून घेऊयात. आता दोघंही मसाले मी असे वेगवेगळ्या ताटात काढले. खोबरं शेंगदाणे तीळ वेगळ्या ताटात आणि मिरची कांदा आले लसूण वेगळ्या ताटात. थंड झाल्यानंतर सुरुवातीला आपण खोबरे शेंगदाणे थोडंसं बारीकसर करून घेऊयात. हे पहा, पाणी न घालताच मी असं हे कोरडसर वाटण केलं आणि आता याच भांड्यात घालूया कांदा, मिरची आणि आले लसूण. सुरुवातीला आपण जर असे कोरडे मसाले दळले तर एकसारखं वाटण तयार होतं. आता कोथिंबीर घालूयात आणि थोडंसं पाणी घालून वाटण तयार करून घेऊयात. हवं तर तुम्ही यामध्ये कांदा लसूण मसालासुद्धा अर्धा ते एक चमचा एवढा घालू शकता. आता वाटण आपलं तयार आहे. तर या वाटणातील अर्धं वाटण आपण बाजूला काढून घेऊयात. वांग्यात भरण्यासाठी आपण वाटण हे असं बाजूला काढून घेतलं. आता यात घालूया काही पावडर मसाले. या वाटणापुरतंच घालूया मिरची पूड. त्यानंतर घालूया कांदा लसूण मसाला आणि हळद. वाटणापुरतंच चवीनुसार मीठ घालून हे सर्व मिक्स करून घेऊयात. आणि चांगलं हे मिक्स झाल्यानंतर आता हे थोडंसं बाजूला ठेवूयात आणि वांगी चिरून घेऊयात. तर इथे मी वांगी आणि बटाटा धुवून घेतला होता. यातील सर्व पाणी निथळून घेतलं. आता वांग्याची अशी काटे काढून घेऊयात आणि देठाचा भागसुद्धा असा कट करून घेऊयात. त्यानंतर वांग्याच्या अशा चार भागांमध्ये चिरा करून सर्व वांगी या पद्धतीने अशी चिरून घेऊयात. तर हे पहा, मसाला भरण्यासाठी असं मी अर्धवट वांगी सर्व चिरून घेतली आणि बटाट्याच्या सुद्धा अशा लांब फोडी केल्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकारात बटाटा चिरून घेऊ शकता. हवं तर बटाटा पाण्यातही ठेवू शकता. मी इथे पटकन वांग्यात मसाला भरणार आहे म्हणून मी वांगी पाण्यातही ठेवली नाही. तर वांगी ही पटकन चिरून आपण यात मसाला भरून घेऊयात. जो आपण इथे बाजूला वाटण काढून ठेवलं होतं त्यात आपण कांदा लसूण मसाला, मिरची, मीठ वगैरे घेतलं होतं. तोच मसाला मी वांग्यात असा भरून घेते. तुम्ही हवं तर हाताने सुद्धा वांग्यात मसाला भरून घेऊ शकता. याच पद्धतीने आपण सर्व वांग्यात मसाला भरून घेऊयात. वांगी अशी आयत्या वेळेस चिरली की काळी पडत नाही. आता यातील थोडासा मसाला शिल्लकच आहे. गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया तेल. तेल गरम झाल्यानंतर यात जे आपण मसाला भरलेली वांगं आहे ते भरलेली वांगी सर्व तेलात सोडूयात. तेल चांगलं गरम झाल्यानंतरच वांगी सोडायची आणि वांगी सोडल्यानंतर गॅस आता थोडासा मध्यम आचेवर करायचा आणि मध्यम आचेवर करून वांगी उलटपालट करून घ्यायची. म्हणजे थोडीशी वांगी परतवल्यानंतर यावर आपण झाकण ठेवूयात. कुठूनही वाफ जाणार नाही असं झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनिटांनंतर आता झाकण काढून पाहूयात. तर हे पहा, मस्त अशी वांगी तेलात परतल्या गेली आहे. मसालासुद्धा बाहेर आला नाही, वांगीसुद्धा सुटली नाही. तर हे पहा, मस्त अशी वांगी परतल्या गेली आहेत. अर्ध वांगं आपलं इथे शिजलं आहे. कुकरलासुद्धा लावायची गरज पडत नाही. मस्त अशी ही वांग्याची भाजी होते आणि मऊसूत हे वांगी शिजतात. आता जो आपण मसाला करून घेतला होता तोही शिल्लक होता, तोही यात घालूयात आणि जे वाटण आपण बाजूला काढून ठेवलं होतं ते सुद्धा यात घालूया आणि चांगलं वांग्यांसोबत परतवून परतवून घेऊयात. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत अजून वांग्यांसोबत चांगला मिक्स करायचा आणि परतवून परतवून घ्यायचा. सर्व मसाला आणि वांगी एकजीव करून घेतला. मस्त असं आजूबाजूनी तेल सुटले तवर आपण मसाला हा परतून घेतला. आता यात पावडर मसाले घालूयात. एक चमचा एवढा मी लाल मिरची पावडर घातलं, अर्धा ते पाऊण चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा एवढा गरम मसाला, त्यानंतर एक चमचा धने पावडर आणि सर्व आता हे मिक्स करून घेऊयात. पुन्हा एकदा मसाल्यामध्ये परतवून घेऊयात. पावडर मसालेही चांगले परतले गेले आहे. तेल सुटेपर्यंत मसाले चांगले परतले. आता यात घालूया बटाट्याच्या फोडी आणि टमाटासुद्धा मी असा उभा चिरून घेतला. तर एक लहान आकाराचा टमाटा उभा पातळ चिरून घेतला आणि आता यालासुद्धा एक दोन मिनिटांसाठी वाफ देऊन घेऊयात. तर हे पहा, बटाटा आणि टमाटा ही हा मसाला मस्त मुरला आहे आणि मस्त असं तेल सुटलं आहे. मसाला चांगला परतवून परतवून घेतल्यामुळे रस्साही फार छान लागतो आणि वांग्यातही मस्त मसाला मुरतो. आता यात वाटणाच्या भांड्यातलं थोडंसं पाणी घालून घेतलं आणि मिक्स करून घेऊयात. जेवढी आपल्याला रस्सा भाजी हवी आहे तेवढी आता वाढवून घेऊयात. यात गरम पाणी घालून मस्त असा रस्सा वाढवून घेतला. उकळी आली की यात घालूया चवीनुसार मीठ. मीठ घातल्यावर मिक्स करून घेऊयात. ही वांग्याची भाजी खायलाही फार मस्त लागते ओल्या नारळातली. आता यात चमचा ठेवायचा आणि मोठ्या आचेवर चांगलं वांगं खळखळ उकळेल म्हणून असं झाकण ठेवायचं. तर हे पहा, आपण झाकण ठेवून वांगं असं एक दोन मिनटासाठी चांगलं उकळून घेतलं आणि चांगली अशी खळखळ उकळी आल्यानंतर एकदा पुन्हा दोन मिनटासाठी गॅस मोठ्या आचेवर करून खळखळ अशी उकळी आणून घ्यायची आणि आता मात्र गॅस मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवर एक तीन ते चार मिनटासाठी वाफ काढून घ्यायची. तर दोन तीन मिनटातच आपलं वांगं मस्त असं शिजलं आहे. या पद्धतीने वांगं शिजवलं की देठापर्यंत वांगं छान शिजतं.
आता एकदा मिक्स करून घेऊयात, ढवळून घेऊयात आणि गॅस बंद करून वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम वांग्याची भाजी सर्व करूयात. चमचमीत असं गावरान पद्धतीचं ओल्या नारळातली वांग्याची भाजी आपली तयार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण वांगं शिजवलं, पण खायलाही फार मस्त लागतं. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच चमचमीत रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.